आज मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे Wardha जिल्ह्यातील Sevagram Asharm. राष्ट्रपिता महात्मा गांधी तब्बल चौदा वर्ष याच आश्रमात राहिले होते. एकोणीसशे बेचाळीस सालची भारत छोडो यात्रेची पहिली बैठकही Gandhiji ंनी याच आश्रमात घेतली होती. त्यामुळे या आश्रमाला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. त्यामुळे केवळ भारतातूनच नाही तर जगभरातून लोक या आश्रमाला भेट देण्यासाठी दरवर्षी येत असतात. आणि याच आश्रमाबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तीस एप्रिल एकोणीसशे छत्तीसच्या पहाटे वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी महात्मा गांधी वर्ध्यापासून आठ किलोमीटर अंतरावरील सध्याच्या सेवाग्राम या ठिकाणी पोहोचले आणि येथेच राहण्याचा निर्णय Gandhiji ंनी घेतला. एकोणीसशे चाळीस साली महात्मा Gandhiji ंनी या गावाचे सेगाव हे नाव बदलून सेवाग्राम असे केले. या सेवाग्राम आश्रमात Gandhiji आणि त्यांच्या पत्नी कस्तुरबा यांच्यासाठी घर बांधण्याचा जेव्हा निर्णय झाला तेव्हा Gandhiji ंनी एक अट घातली. ती अट म्हणजे वास्तव्यासाठी उभारण्यात येणाऱ्या कुटीकरता पाचशे रुपयाहून अधिक खर्च लागणार नाही. आणि त्या अटीनुसार सेवाग्राम येथे Gandhiji ंसाठी Bapu Kutti बांधण्यात आली. याच कुटीत Gandhiji ंनी बैठकीकरता आसन पद्धती स्वीकारली होती. Gandhiji Bapu कुटीत राहायला गेल्यानंतर ती थोडी मोठी करण्यात आली. त्यात स्नानगृह आणि औषधोपचार करणारे केंद्रही बांधण्यात आलं होतं. तर Bapu कुटीच्या बाजूला लागून असणाऱ्या एका कुटीत बापूंचे दप्तर होते. येथून चर्चा, पत्रव्यवहार आणि दैनंदिन लिखाण याचं काम चालत असत. येथे बापूंचा एक टेलिफोनसुद्धा आहे, जो एका इंग्रज अधिकाऱ्याने बापूंशी तात्काळ संपर्क करता यावा म्हणून दिला होता. आणि याच टेलिफोनच्या बाजूला एक जुना टाईपरायटर आहे, जो Gandhiji ंचे सचिव महादेवभाई आणि इतर सहयोगी वापरत असत.
तर बापूंचे दप्तर असणाऱ्या या कुटीच्या दुसऱ्या खोलीत साप पकडण्याचा एक मोठा चिमटा ठेवण्यात आला आहे. बापूंनी हा चिमटा त्यांच्या दप्तरमध्ये ठेवला होता. त्याचं कारण म्हणजे आश्रमाच्या आजूबाजूला जंगल असल्यामुळे सरपटणारे प्राणी म्हणजेच सापांची संख्या जास्त होती. त्यामुळे सापांना पकडण्यासाठी हा चिमटा होता आणि हे पकडलेले साप पिंजऱ्यात ठेवून त्यांना पुन्हा जंगलात सोडलं जायचं, कारण बापूंना कोणत्याही जीवाची हिंसा करणे पसंत नव्हते. तसेच या सापाच्या पिंजऱ्याला सूर्यप्रकाशाची किरणं आत येण्यासाठी एक काच लावली होती, जेणेकरून सापांना सुद्धा सकाळचा सूर्यप्रकाश मिळावा. तर Bapu कुटीच्या आणि बापूंच्या दप्तराबाहेरच प्रार्थना भूमी आहे, जिथे Bapu दररोज संध्याकाळी सहा वाजता आपल्या अनुयायांसोबत प्रार्थना करायचे. तर Bapu कुटीच्या उजव्या बाजूला Baa Kuti आहे. ही कुटी Kasturba Gandhi यांच्यासाठी बांधण्यात आली होती. Jamanalal Bajaj हे कस्तुरबांना बा म्हणायचे, म्हणून या कुटीला Baa Kuti हे नाव देण्यात आलं आहे. तसेच Bapu कुटीच्या डाव्या बाजूला समोरच एक मोठं पिंपळाचं झाड आहे. Gandhiji जेव्हा एप्रिल एकोणीसशे छत्तीसमध्ये पहिल्यांदा येथे आले होते तेव्हा त्यांनी हे झाड लावलं होतं आणि अजूनही हे झाड मजबूतपणे उभं आहे. खरं तर वर्ध्यातला हा Sevagram Asharm भारताच्या स्वतंत्र संग्राम चळवळीचे केंद्र होते. साल एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो आंदोलनाची पहिली सभा याच सेवाग्राम आश्रमात झाली होती. इतकंच नाही तर एकोणीसशे चाळीसमध्ये व्यक्तिगत सत्याग्रहाची प्राथमिक तयारीसुद्धा याच आश्रमात करण्यात आली होती. तर या सेवाग्राम आश्रमात आजही Gandhiji ंचा चरखा सुरूच असून त्यावर सूतकताई केली जाते. आश्रमाच्या मुख्य गेटवर Bapu खादी भंडार आहे, जिथे अनेक प्रकारचे खादीचे कपडे आहेत. या Bapu खादी भंडारातून अनेक लोक खादीचे कपडे खरेदी करतात. तर खादी भंडाराच्या बाजूलाच पुस्तक विक्री विभाग आहे, जो Sevagram Asharm प्रतिष्ठानकडून चालवला जातो. महात्मा Gandhiji ंच्या जीवनावरील हजारो पुस्तकं या पुस्तक विभागात विक्रीसाठी असून Gandhiji ंच्या जीवनातील बरेच प्रसंग आपल्याला या पुस्तकांच्या माध्यमातून जाणून घेता येतील. एकंदरीतच Gandhiji ंनी सेवाग्राममध्ये असताना अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले होते. त्यामुळे महात्मा Gandhiji ंची त्या काळातील जीवनशैली आपल्याला समजून घेता येते. म्हणूनच Sevagram Asharm आजही Gandhiji ंच्या आठवणींना उजाळा देतो.
Gandhiji ंच्या जीवनातील चौदा वर्षाचा काळ आपण या व्हिडिओमधून समजून घेतला आहे. परंतु तुम्हाला जर Gandhiji आणि Gandhiji ंचे विचार जाणून घ्यायचे असतील तर या सेवाग्राम आश्रमाला तुम्ही नक्की भेट द्या. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.